नमस्कार मित्रांनो, आपण आधीच्या सेशनबद्दल पुरुषांची वंध्यत्वता, होणारे प्रॉब्लेम्स आणि त्याच्याबद्दल चर्चा केली. आज एक विशिष्ट प्रकारबद्दल आपण बोलणार आहोत, त्याला म्हणतात की स्वतःचं वीर्य गोठून ठेवणं, semen cryopreservation for future generations. Cryopreservation of the semen म्हणजे काय, की आपण जे आपलं पुरुषार्थ आहे, ज्याला आपण धातू म्हणतो, तो धातू आपण स्टोअर करून ठेवणार. किती वर्षासाठी? अहो जनरेशनसाठी, येणाऱ्या कित्येक पिढ्यानपिढ्यांसाठी तुम्ही गोठवून ठेवू शकता. सीमेन कोणासाठी स्टोअर करायचं आणि कधी करतात, पहिले हे लक्षात ठेवा की कोणासाठी करतात. आज तुम्ही अशा कंडिशनमध्ये आहात की तुम्हाला एकतर म्हणजे कपल जेव्हा माझ्याकडे येतं, हजबंडचे नोकरी असते, ते बाहेरगावी जातात, किंवा त्यांना असेही बरेचसे लोक माझ्याकडे येतात की जे ज्यांचं कुटुंब किंवा कुटुंबामधला कुटुंब प्रमुख ज्याला पुरुष म्हणतो ते सैन्य दलामध्ये आहे किंवा नेव्हीमध्ये आहे, की ज्यांना ड्युटी जॉईन करायची आहे, त्यांचं लग्न झालंय पण अपत्य होत नाही, तर त्यांच्यामध्ये आम्ही त्यांचा धातू घेतो आणि धातू cryopreservation करून ठेवतो आणि तो क्रायो केलेला धातू आपण येणाऱ्या मुलाचा मुलप्राप्तीसाठी वापरू शकतो. ते वापरताना त्यांचा धातू हा त्यांचा स्वतःचा असतो आणि येणारं मूल हे स्वतःचं होऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही यंग आहात, तुम्हाला रिप्रोडक्टिव्ह लाईफ चालू करताय, पण एखादा रिपोर्ट आयुष्यात असा येतो की आयुष्य तुमचं हेलवून जातं, की तुम्हाला कॅन्सर झाला आणि तुम्हाला किमोथेरपी घ्यायची. मित्रांनो, किमोथेरपीचे ड्रग्ज जेव्हा वापरले जातात त्या किमोथेरपीच्या ड्रग्जमुळे तुमच्या प्रजनन क्षमता जी आहे, तुमचं वीर्य जे आहे किंवा जे सिमेन पॅरामीटर्स आहेत ते डिक्रीज होऊ शकतात. जर तुम्हाला किमोथेरपी घ्या घ्यायला सांगितलेली असेल डॉक्टरांनी, तर माइंड वेल हे लक्षात घ्या की तुम्ही तुमचं वीर्य गोठवू शकता, की जेणेकरून येणारे जे अपत्य आहे ते तुमचं स्वतःचं असेल, तुमच्या गुणसूत्रतेचं असेल आणि त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट्स होणार नाहीत जे तुम्ही किमोथेरपी घेणार आहात. तिसरी गोष्ट की युजली कपल माझ्याकडनं येतं, कपल्स हे अमेरिकेवरनं किंवा परदेशातनं येतात. परदेशामधनं आल्यानंतर मुलगी इथे थांबू शकते, पण मुलाला परत त्याच्या जॉबवरती जाणं हे प्रारब्ध असतं आणि हे जेव्हा त्याला हे जाणं प्रारब्ध असतं तेव्हा अशा बाबतीत आम्ही त्यांचं सिमेन क्रायो करून ठेवू शकतो आणि नंतर आम्ही बाळ बनवण्यासाठी I V एफसाठी वापरू शकतो. हे जर तुम्ही जे टँक बघत आहात, ह्या टँकमध्ये लिक्विड नायट्रोजन असतो दोस्तांनो, आणि त्या लिक्विड नायट्रोजनमुळे ते जे काही तुम्ही धातू देता ते त्याच कंडिशनमध्ये व्यवस्थित पद्धतीने गोठवलेले जातात. तिसरी गोष्ट आणि जी फायनल आपण म्हणतो की कधी अजून ठेवला पाहिजे, काही पुरुषांमध्ये जेव्हा मी सांगतो की उद्या आपल्याला स्त्री बीज काढून आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी बनवायचे किंवा धातू द्यायला पाहिजे, ती जी क्षमता असते की आपली विचारांची क्षमता की मला इरेक्शन व्हायला पाहिजे आणि मला धातू द्यायला पाहिजे आणि त्याच वेळेला मी जर धातू दिला नाही तर आपल्याला येणारं मूल आपण आपण बनवू शकणार नाही. ह्या जो स्ट्रेस असतो त्या स्ट्रेसमुळे काही पुरुषांमध्ये जेव्हा I V एफची प्रोसिजर करायला आम्ही चालू करतो तेव्हा ते धातू देऊ शकत नाही आणि अशा स्थितीमध्ये आपण त्यांचा आधीच्या वेळेला धातू घेऊन तो धातू स्टोअर करू शकतो की जेणेकरून जेव्हा आपण I V एफसाठी स्त्रीचे जेव्हा स्टिम्युलेशन चालू करतो, अंडी आपण काढून घेतो, जो क्रायो केलेला धातू आहे तो आपण परत वापरू शकतो. आणि ह्याच्यासाठी जर तुम्हाला काही अजून माहिती असावी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.